नमस्कार. एक याचिका आली होती. खजुराहो येथील मंदिरातील भगवान विष्णूची मूर्ती खंडित झाली आहे. मुघल आक्रमणाने ती तोडली गेली आहे, तरी सुप्रीम कोर्टाने यात लक्ष घालावे. यावर सरन्यायाधीश गवई यांनी एक विचित्र टिप्पणी केली की आपण विष्णूचे भक्त आहात, त्यामुळे भगवान विष्णूलाच काहीतरी करायला सांगा. यावर खूप मोठा वाद निर्माण झाला आहे. याचिका योग्य होती की नाही हे माहीत नाही, परंतु जर योग्य नसेल तर ती कोर्टाने फेटाळली असती आणि विनाकारण कोर्टाचा वेळ घालवला याबद्दल त्याला दंड आकारला असता तरी ठीक होतं. परंतु न्याय मागायला देवाकडे जा, आम्ही काही करू शकत नाही असं बोलणं चुकीचं आहे. कारण देशात लोकशाही आहे, देश हा संविधानानुसार चालतो. मग लोक समस्या घेऊन तुमच्याकडेच येणार. सर्वोच्च न्यायालयाकडून अशा प्रकारची विधाने झाली तर त्यांचंच महत्त्व कमी होईल, लोकांचा न्यायाधीशांबद्दलचा आदर कमी होईल. कारण आपण पाहिलंच असेल की सोशल मीडियामध्ये न्यायाधीश गवई आणि सुप्रीम कोर्ट यांना खूप ट्रोल केलं जात आहे. इतर समाजाबद्दल असं विधान केलं असतं का असा प्रश्नही विचारला जात आहे. काही जण तर अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहेत. सरन्यायाधीशांची जात, धर्म, परिवार यांनाही सोडत नाहीत, हे पण चुकीचंच आहे. सांगायचं एवढंच की सुप्रीम कोर्ट आणि न्यायाधीश हे खूप आदरणीय आहेत, त्यामुळे त्यांची जबाबदारीही मोठी आहे. तुमचा मान अपमान हा देशाचा मान अपमान आहे, त्यामुळे कोणतीही टिप्पणी ही पदाला शोभणारी असावी. तुमच्या देवाला काहीतरी करायला सांगा हे एक राजकीय विधान वाटतं, एखाद्या धर्माची चेष्टा केल्यासारखं वाटतं. आपल्याला काय वाटतं? कमेंट करा. धन्यवाद.